हाय स्वरा.
हाय.
तुला हा पॅड कधी मिळाला?
2-3 दिवस झाले तेव्हा.
अच्छा, त्याच्यासोबत काय मिळालं अजून?
School bag.
School bag पण मिळाली. मग हे आता तुला लिखाण करायला कसं वाटतं?
छान वाटतं.
छान वाटतं. Okay, bye. Hi Harshal. तुझं नाव काय?
हर्षल नामदेव पवार.
बर, तुला हा पॅड कुठे मिळाला? हा पॅड कुठे मिळाला?
शाळा.
शाळेत मिळाला. बर, मग याच्यावर लिखाण करताना कसं वाटतं?
भारी.
भारी वाटतं. Okay, bye. दीदी, काय नाव तुझं?
माझे नाव जान्हवी धनंजय मोरे.
कितवीला जाते?
मी इयत्ता चौथीत शिकते.
अच्छा, तर हा पॅड केव्हा मिळाला तुम्हाला?
एक महिना झाला.
अच्छा, याच्यावर लिखाण करताना कसं वाटतं?
खूप छान वाटतं आणि जास्त वाकावं पण लागत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही किती पण वेळ इथं लिहू शकता शाळेत?
हो.
अच्छा, आरामदायक वाटतं लिहिताना?
हो.
अच्छा, काही त्रास नाही जाणवत ना?
नाही.
आज अवंत फाउंडेशनच्या माध्यमातील हे जे दप्तर भेटलेले आहेत, त्यांचा खूप आम्हाला उपयोग होतो आणि आम्हाला खूप आवडलेले आहेत. आणि त्या दप्तरासोबत तो पॅड आहे ना, त्याचा खूप उपयोग होतो आणि त्याच्यामुळे आम्हाला वाकायला सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. धन्यवाद.
हाय मित्रांनो, माझे नाव चैताली किशोर पाटील. मी आज आपल्या शाळेत दप्तर वाटप झाले, याच्यामुळे मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. आपल्या शाळेत जे दप्तर वाटप झाले होते, त्यांचा आपल्याला रायटिंग पॅड पण मिळाला होता. त्याच्यामुळे आपल्याला वाकायला पण प्रॉब्लेम येत नाही त्याच्या. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पियुष राजेंद्र जाधव. आपल्याला अवंत फाउंडेशन या माध्यमातून दप्तर मिळालेले होते. अवंत फाउंडेशन
च्या माध्यमातून आपल्याला दप्तर मिळाले. त्याच्याबरोबर रायटिंग पॅड मिळाला. त्याचा प्रॉब्लेम येत नाही. लिहिण्याला त्याचा प्रॉब्लेम येत नाही. धन्यवाद.
नाव अपेक्षा बळीराम वाघ. मी इयत्ता चौथीत शिकते. आम्हाला जे दप्तर मिळाले आहे ते अवंत फाउंडेशन. ते दप्तर सोबत आम्हाला पॅड भेटलेले आहेत. ते पॅडचा वापर आम्ही स्वाध्याय सोडवण्यासाठी, लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी करतो. अजून आम्हाला काही भेटवस्तू मिळावी म्हणून आम्ही मागणी करतोय. धन्यवाद.
नाव खुशी लक्ष्मण निकम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवाळ. आज आम्हाला एक महिन्यापूर्वी आम्हाला दप्तर वाटप दिलेले होते.
त्या दप्तरापासून
त्याच्यासोबत आम्हाला रायटिंग पॅड सोबत दिलेला होता.
त्याचा वापर
त्याचा वापर आम्ही खूप करतो.
काय उपयोग होतो त्याचा?
त्याच्यामुळे आम्हाला खूप वाकावे लागत नाही. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मिताली आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवाळ. आमच्या शाळेत दप्तर वाटप केले होते, तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला होता. रायटिंग पॅड दिल्यामुळे आम्हाला जास्त वाकावं लागत नाही. धन्यवाद.
आपण सर्वजण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवाळ येथे उपस्थित आहोत. आपल्या अवंत फाउंडेशन आणि ONGC यांच्या तर्फे आलेले आपले शर्मा साहेब आणि इतर उपस्थित मान्यवर. तर आपल्या इयत्ता 1 ते 4चे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आणि या विद्यार्थ्यांना या फाउंडेशनच्या माध्यमातून जी स्कूल बॅग मिळालेली आहे आणि त्याच्यासोबत एक रायटिंग पॅडसुद्धा आहे. तर स्कूल बॅगही अतिशय सुंदर आहे. विद्यार्थ्यांना सर्व दप्तर त्यांचं तिथे समाविष्ट होतं आणि त्यासोबत जे रायटिंग पॅड आहे त्याचा वापर आम्ही दिवसभरातनं निरीक्षणातनं बघतो, तेव्हा विद्यार्थी लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी अतिशय सुंदर करतात. तेव्हापासून विद्यार्थी छान आमच्या ग्रुपमध्ये बसून मधल्या सुट्टीच्या वेळेत किंवा इतर वेळेस वाचनासाठी करतात, लिहिण्यासाठी करतात. इयत्ता पहिलीच्या वर्गात आम्ही त्याच्यासाठी बेंचेस टाकलेले नाही आहेत, परंतु या लेटर पॅडचा मुळे विद्यार्थ्यांना अक्षर सुधारण्याससुद्धा खूप छान उपयोग झालेला आहे आणि विद्यार्थ्यांची जी बैठक आहे ती छान आहे. पाठीत वाकणं वगैरे ह्या गोष्टी कमी झालेल्या आहेत आणि सुंदर ही बॅग आम्हाला तुम्ही दिलेली आहे. आणि इथून पुढे तुमच्या फाउंडेशनमार्फत आमच्या विद्यार्थ्यांना टॅब वगैरे अशा काही वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमचे खूप आभार होतील. धन्यवाद.
मी शालेय समितीचा सदस्य या नात्याने माननीय अनंत फाउंडेशन यांचं मी खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांनी 186 विद्यार्थ्यांना अनमोल असं सहकार्य केले. 186 विद्यार्थ्यांना त्यांनी पॅड, दप्तर देऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण केली. अभ्यासाची आवड निर्माण झाल्यामुळे विद्यार्थी हुशार भविष्यात नक्कीच होतील यात ती मात्र शंका नाही. पण अशीच इथून पुढे जे काही कमतरता विद्यार्थ्यांना भासेल ती कमतरता पूर्तता करण्यासाठी अवंत फाउंडेशनने मदत करावी अशी मी त्यांच्याकडे मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
नमस्कार. अवंत फाउंडेशनतर्फे व लकी आबा गिल यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व त्यासोबतच रायटिंग पॅडचे वाटपसुद्धा करण्यात आले. आणि हे रायटिंग पॅड खूपच सोयीस्कर असे आहेत. याने आपण घरी कितीही वेळ अभ्यास करू शकतो व त्याने पाठीतही ताण पडत नाही आणि मानेतही ताण पडत नाही. आणि अवंत फाउंडेशनने खूप छान सहकार्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना केले आहे. त्याबद्दल मी अवंत फाउंडेशनचे हार्दिक आभार मानते. धन्यवाद.